असे रताळे मस्त घ्यायचे स्वच्छ. रताळ्यांवर खूप माती असते, ती स्वच्छ धुवून घ्यायचे. दोन्ही साईडने कापून घ्यायचे. वरची सालही काढून घ्यायची. तुम्हाला काढायची असेल तर काढा, नाही तर तसेच ठेवा. त्याच्या गोल अशा चकत्या करून घ्यायच्या. पॅनमध्ये तूप टाकायचं. काप केलेले जे आहेत ते सगळे घालून घ्यायचे. छान गोल्डन कलर येईपर्यंत तेलावर परतून घ्यायचे. बारीक गॅसवर बरं का, मोठा गॅस हा ठेवायचा नाही. आणि खायलाही खूप छान होतात ते. खिचडीबरोबर खायचं म्हटलं तर एक पर्याय म्हणून म्हणता येणार नाही, पण छान चव लागते ह्याची खायला. आणि गुळामध्ये करतोय आपण तर आणखीन छान लागतात हे. रताळ्या छान असे गोल्डन कलरचे झाले ना, त्याच्यात साखर आणि गूळ, तुम्ही फक्त गूळही घालू शकता किंवा साखरही घालू शकता. मी दोन्ही घातलेलं आहे, निम्म निम्म घेतलेलं आहे. सगळं घालून घ्यायचं त्याच्यामध्ये. बारीक गॅसवर छान सगळं मिक्स करून घ्यायचं रताळ्यांना, कारण गुळामुळे आणि साखरेमुळे पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपल्याला दुसरं काही त्याच्यामध्ये ॲड करायची गरज पडत नाही लगेच. मिक्स झाल्याच्यानंतर थोडीशी वेलची पावडर टाकायची. तुम्ही ड्रायफ्रुट्सही टाकू शकता. मी आत्ता इथे एकच कप दूध घातलेलं आहे. वाटलं तर आपण आणखीन घालायचं. ह्या दुधामध्ये हे रताळे छान शिजून द्यायचे. एक असे मऊसूद शिजतात ते, खूप टाईमही लागत नाही. आणि मोठे रताळे होते त्याच्यामुळे थोडासा टाईम लागला बरं का माझे शिजायला, पण बारीक रताळे असल्यावर काही टाईम वगैरे लागत नाही, लगेच शिजले जातात. बघू शकता तुम्ही छान असे शिजलेले एकसारखे. आणि दूध आणि गूळ फुटलं ना त्याच्यामुळे त्याची चव इतकी छान येते ना, खूप छान लागतात, अप्रतिम लागतात खायला. मी ते अर्धा कप आणखीन दूध ओतून घेतलं आणि छान सगळे मिक्स केले. असं नाही की उपवासच आहे म्हणून खायचे, मुलांना एरवी कधी खायला द्यायचे. छान आहेत, पौष्टिक असतात शरीरासाठी. कंदमुळे कधीतरी खायलाच पाहिजे, मुलांनीही खायला पाहिजे. असे मी उलथण्याच्या साह्याने मध्ये त्याचे दोन काप करून घेतले. तुम्हाला नसन करायचे तर तुम्ही तशाच गोल चकत्या ठेवू शकता. खूप मोठे होते म्हणून मी त्याचे दोन असे काप करून घेतले. गुळाने छान टेस्ट येते साखरेपेक्षाही. तुम्ही दोन्हीही थोडं थोडं वापरा. 10-15 मिनटं एक वाफ घ्यायची त्याची. 15 मिनटानंतर पाहू शकता तुम्ही छान असे शिजले होते आपले. आणि बारीकच गॅसवर ठेवले होते मी, मोठा गॅस हा केलाच नव्हता. मला असे थोडेसे कमी वाटले की शिजलेले नाही आहेत, म्हणून मी त्याच्यामध्ये आणखीन अर्धा कप हे दूध घातलं. त्या दुधामध्ये मी आणखीन जरा वेळ शिजत ठेवले, म्हणजे छान असे मऊसूद एकसारखे शिजले जातात. बघू शकता तुम्ही छान शिजलेले आहेतच इथे. पण मी म्हटलं आणखीन थोडेसे मला कच्चे वाटलेले ते, म्हणून मी इथे दूध घातलं थोडंसं त्याच्यामध्ये. तुम्हाला वाटलं तर घाला, नाही वाटलं तर नका घालू, पण छान लागतं, दुधामुळे छान टेस्ट येते. अशा पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा, नक्की आवडतील तुम्हालाही, मुलांनाही. छान शिजतात. दूध घातलेलं मी दाखवायचं विसरले तुम्हाला, पण तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. पाहू शकता आपले रताळ्याचे काप हे तयार झालेले आहेत खाण्यासाठी. आणि पाक बिलकुल असा राहिला नाही किंवा काहीच नाही. मी हातात घेऊन दाखवते तुम्हाला. पूर्ण साखर गूळ पूर्ण प्रत्येक एका एका रताळ्याला लागलेलं होतं आणि खायलाही खूप छान लागत होते ते. तुम्हाला व्हिडिओ आवडल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.